नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, झटपट होणारी डब्यासाठी आपण भाजी बनवतोय दोडक्याची. तर कशा पद्धतीने बनायची, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर सर्व तयारी करून घेतली आपण आणि चला काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं छानपैकी दोडका धुवून घेतला अगोदर, साली काढून आणि छोट्या छोट्या फोडी केल्या. तर बघू शकता ह्या पद्धतीने इथं मुगाची डाळ भिजवून घेतली, कांदा बारीक चिरून घेतला, लसूण, कढीपत्ता, कचुरी मेथी, हिंग, मीठ, लाल तिखट, जिरे, धना पावडर, हळद पावडर, दुसरं लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला आणि मोहरी. त्या दोन प्रकारचं लाल तिखट घेतलं आपण. चला लगेचच आपण फोडणी करायला घेणार आहे. तर आपण कुकरमध्ये भाजी करतोय झटपट होणारी डब्यासाठी. तर बघू शकता जास्त वेळ नसन सकाळचा घाई गडबडीमध्ये, तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. तर इथं दोन पळ्या आपण तेल घेतलं, छानपैकी गरम झालं. इथं मोहरी घालून घेतली अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे, लसूण ठेचलेल्या 2-3 पाकळ्या त्यासुद्धा घालून घेतल्या, कढीपत्ता. तर लगेचच आपण बारीक चिरून घेतला कांदा, तो कांदा घालून घ्यायचा. तर इथं टोमॅटो असेल तर टोमॅटोसुद्धा तुम्ही घालू शकता. तर मी इथं टोमॅटोचा वापर केला नाही. तर बघू शकता छान 2-3 मिनटं मंद गॅसवर मस्त परतून घ्यायचा कांदा. तर मस्त आपला कांदासुद्धा गोल्डन कलरचा झाला आहे. तर बघू शकता लगेचच आपण दुसरेसुद्धा मसाले घालून घेणार आहे. तर जेणेकरून आपण सुके मसाले एक प्लेटमध्ये काढून घेतले. तर असे ह्या पद्धतीने प्लेटमध्ये काढून घेतले तर लगेच आपले मसाले जळत नाही, तर एकदम आपल्याला टाकायला येतं किंवा मिक्स करायला येते, हाताखाली राहत्या. तर बघू शकता एक एक आपण टाकत राहिलं तर एक मसाला जळला जातो. तर ह्या पद्धतीने छान असा कांद्यामध्ये आपण मसाले पूर्ण आता परतून घेणार आहे. मस्त तेल सुटूपर्यंत आपले मसाले परतल्या गेले. लगेचच आपण बारीक चिरून घेतलेला दोडकासुद्धा घालून घ्यायचा. तुम्ही याच्यात भरून दोडकासुद्धा करू शकता. तर मी ह्या पद्धतीचा आपल्याला थोडासा पतला करायचा. तर ह्या पद्धतीने आपण बारीक चिरून घेतलं आणि छान 2-3 मिनटं आपण याला परतून घेणार आहे. तर बघू शकता मस्त 2-3 मिनटं आपला दोडका इथं कांदा दोडका मसाले मस्त परतले आणि छानपैकी सुगंध येतोय. तर इथं मी मुगाची डाळ भिजत घातली होती, ती घालून घेतली. तुम्ही याच्यात हरभऱ्याच्या डाळीचा सुद्धा वापर करू शकता. तर पुन्हा परत 2-3 मिनटं आपण याला असं या पद्धतीने परतून घेणार आहे मंद गॅसवर आणि छान असं परतलं गेलं तर बघू शकता.
तर चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तर बघू शकता, तर चवीनुसार छानपैकी आपण परतून घेतलं आणि मीठसुद्धा टाकून घेतलं. तर लगेचच आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. थोडीशी कचोरी मेथी ह्याच वेळेस टाकून घ्यायची. तर बघू शकता, ते 2-3 मिनटं आपण आता परत पुन्हा परतून घेणार आहे आणि अर्धासं फुलपात्र आपण पाण्याचा वापर करणार आहे, जास्त पाणी टाकणार नाही आपण. तर इथं कोथिंबीर असल्या कोथिंबीर जरूर टाका आणि छान असा सुगंध येतो. इथं अर्ध फुलपात्र मी पाणीसुद्धा टाकून घेतलं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता, तर किती घट्ट पातळ तुम्हाला भाजी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच झाकण बंद करून एक शिट्टी करून घ्यायची. तर बघू शकता, एक शिट्टी करून झाली. तर चला आपण कुकर उघडून बघू आपली भाजी रेडी झाली का नाही. तर मस्त अशी भाजी आपली रेडी झाली. तर बघू शकता, तर इथं लाईट गेली त्याच्यामुळं थोडंसं अंधक दिसतंय आणि मस्त भाजी आता रेडी झाली. तर चला डिशमध्ये आपण काढून घेऊ आता. तर बघू शकता, मस्त डब्यासाठी झटपट होणारी भाजी आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की डब्यासाठी सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाजी करू शकता. चला तर आपली झटपट दोडक्याची भाजी आता रेडी झाली. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.